छत्रपती Sambhajinagar शहरामध्ये सहपरिवार अ, मतदान करण्यासाठी आलो आहोत. सकाळपासून अ, सहा वाजेपासून माझे बूथ फेऱ्या चालू आहेत. भारतीय जनता पार्टीचे, अ, शिवसेनेचे, महायुतीचे सर्व पदाधिकारी, अ, बूथ अध्यक्ष आपापल्या बूथवर आपलं काम सकाळी सहा वाजेपासून करत आहेत. साधारण ह्या परिसरामध्ये अ, दोनशे तेवीस बूथ आहेत आणि मी आत्तापर्यंत सकाळपासून एक चाळीस बूथवर माझे फेऱ्या झालेले आहेत. जिकडे बघाल तिकडे धनुष्यबाण, जिकडे बघाल तिकडे महायुती आहे, जिकडे बघाल तिकडे कमळ आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की आजचा दिवस हा प्रचंड पॉझिटिव्ह जाणार आहे. आणि जसं आता साहेब म्हटले की, अ, आज वोटिंग पर्सेंटेज ज्याच्यावर बऱ्यापैकी चर्चा चाललेली आहे, आज बऱ्यापैकी युवक येथील एक युवकांनी या शहरामध्ये निर्णय घेतलेला आहे की सर्व जात पात सगळं बाजूला ठेवून एका विकसित भारतसाठी, आपल्या शहराच्या विकासासाठी, आपल्या फ्युचरसाठी मोदीजींना डोळ्यासमोर ठेवून मतदान ते करतील असा मला विश्वास आहे.